नमस्कार. आज भाद्रपद शुद्ध नवमी, गौरी विसर्जनाचा दिवस. आज आपण दासबोधामधील काही पंक्ती पाहणार आहोत. जे अनंत माया वैष्णवी न कळे नाटक लाघवी, जे थोरा थोरांसी गोवी जाणपणे. जे जे दृष्टीने देखले, जे जे शब्दे ओळखिले, जे जे मनास भासले, तितुके रूप जयेचे. श्री समर्थ रामदासांनी शारदास्तवन करून तिला विनम्रपणे वंदन करीत असताना त्यांना विलक्षण स्फूर्ती आली आणि ते शारदेचे अति तेजस्वी तत्वगंभीर ओव्यांमध्ये वर्णन करीत असता तिचे सर्वांग परिपूर्ण असं चित्र समोर उभं करतात. त्यांच्या मते गणेश ज्ञानरूप आहे तर शारदा शक्तिरूप आहे. त्यांनी तिला वेदांची आई, ब्रह्मदेवांची कन्या, वाणीची स्वामिनी असं म्हटलं असलं तरी ती विश्वजननी महामायाही असल्याचे ते सांगतात. श्री समर्थ आपल्या दासबोध ग्रंथात मायेचे खंडन करीत असले तरी आरंभी ते तिचे स्तवन करतात आणि तिची महती वर्णितात. तिच्यामुळे शब्द उत्पन्न होतात आणि वाणीद्वारा बोललेही जातात. शब्दांचे अंतरंग तीच स्पष्ट करून दाखवते. आदिपुरुषांची भार्या असलेली शारदा देवी विद्या आणि अविद्या या दोन्ही उपाधी नाहीशी करणारी असून तिच्यामुळेच साधू महान कार्य करतात. श्री समर्थांच्या मते ही शारदा योग्यांच्या समाधीमध्ये, थोर पुरुषांच्या शांतीमध्ये, ज्ञानी पुरुषांच्या विरक्तीमध्ये प्रगट होते. शारदा अनंत सामर्थ्य संपन्न आहे असं म्हणून श्री समर्थ अनंत विश्वे घडविते आणि नष्टही करते असं सांगतात आणि ही तिची सहज क्रीडा आहे अशी पुष्टी पण जोडतात. ती सर्व प्राण्यांच्या हालचालींना प्रेरणा देते, विश्वरूपी नाटकातील घटकांना नाचवते. अशी ही शारदा जाणीवेत उत्पन्न होणारी निर्मळ स्फूर्ती आहे. ती ज्ञानामध्ये वास करणारी शक्ती आहे. तिच्यामुळे परमानंद होतो असे समर्थ म्हणतात. ही महामाया शारदा स्वयंभू पूर्ण असून अनंत रूपाने नटणारी आहे. जगातील सगळे कर्तृत्व तिच्या शक्तीने चालते. ती परमार्थाचे मूळ आहे. तीच ईश्वराची निर्मळ आणि निश्चल अवस्था आहे. तीच योग्यांच्या ध्यानात, साधकांच्या चिंतनात आणि सिद्धांच्या अंतःकरणामध्ये समाधी रूपाने स्थिर होत असते. शारदा अव्यक्त परमेश्वराला व्यक्त बनवते, काळावर स्वामित्व गाजवते. शारदेमुळे स्वस्वरूपाचा अनुभव येतो. वेदशास्त्रांना तिच्यामुळे मोठेपणा आला आहे. ती उपमेच्याही पलीकडे आहे. ती ज्ञानमय असल्याने सर्व प्रकारच्या विद्या, कला, सिद्धी, ज्ञान तिचाच विलास असतो.
शारदा मंगलात मंगल आहे. तीच भक्तांची भक्ती, ज्ञानी पुरुषांची आत्मस्थिती आणि जीवनमुक्तांची सायुज्य मुक्ती आहे. तिचा विलक्षणपणा म्हणजे तिचा अंत लागत नाही असं सांगून श्री समर्थ तिचा विलक्षणपणा स्पष्ट करतात की ती ईश्वराची माया बनून ज्ञानी पुरुषांना ज्ञानाच्या अभिमानाने गुंतवते. मोठ्या कौशल्याने रचलेले हे विश्वरूप नाटक कुणालाच आकलन होत नाही. जे जे डोळ्यांना दिसते, शब्दांना जाणवते आणि मनाला कल्पिता येते ते ते सर्व हिचीच तर रूपे असतात. मोक्षाचे वैभव असलेल्या या शारदेच्या मदतीशिवाय भगवंताचे स्तवन, भजन, भक्ती, कीर्तन शक्यच होत नाही. श्री समर्थ शेवटी म्हणतात, थोरांपेक्षा थोर आणि ईश्वराचा ईश्वर असलेल्या या महामाया शारदेला मी अगदी तादात्म्याने नमस्कार करतो. श्री समर्थांनी केलेले हे शारदेचे स्तवन जसे तेजस्वी तत्वगंभीर आहे तसेच अतिशय काव्यपूर्णही झालेले आहे. नामदेव महाराज म्हणतात, वेदी त्वरे येवोनिया मस्तकी ठेवी हात, जाईल ही भ्रांत तेव्हा माझी. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.